धुळे क्राईम न्यूजच्या बातमीचा दणदणीत इम्पॅक्ट. मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवण्यास तात्काळ सुरुवात. गणेशोत्सव आणि ईदे मिलाद सणापूर्वी सामाजिक कार्यकर्त्याचा पुढाकार. नागरिकांनी धुळे क्राईम न्यूज आणि पत्रकार अब्दुल रहमान मलिक यांचे मानले आभार. धुळे शहरातील जुना आग्रा रोड परिसरात आगामी गणेशोत्सव आणि ईदे मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर मिरवणूक मार्गावर असलेल्या मोठमोठ्या खड्डेबाबत धुळे क्राईम न्यूजने प्रसिद्ध केलेल्या बातमीचा मोठा आणि सकारात्मक परिणाम दिसून आला आहे. बातमी समाज माध्यमांवर प्रसारित होताच एका सामाजिक कार्यकर्त्याने पुढाकार घेत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या कामाला तातडीने सुरुवात केली आहे. सविस्तर वृत्त असे की, धुळे शहरातील जुना आग्रा रोड परिसरातून गणेशोत्सव आणि ईदे मिलाद या दोन्ही सणांच्या मिरवणुका मोठ्या उत्साहात निघतात. मात्र या मिरवणूक मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, ज्यामुळे मिरवणुकीदरम्यान अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. या गंभीर समस्येकडे धुळे क्राईम न्यूज व ज्येष्ठ पत्रकार अब्दुल रहमान मलिक यांनी लक्ष वेधले आणि याबाबतची सविस्तर बातमी प्रसारित केली. या बातमीची तात्काळ दखल घेण्यात आली व एका सामाजिक कार्यकर्त्याने सामाजिक बांधिलकी जपत स्वप्रेरणेने मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवण्याचा निर्णय घेतला. जेसीबीच्या सहाय्याने मुरूम टाकून खड्डे सपाट करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवले जात असल्याने आगामी सणांच्या मिरवणुका आता सुरक्षितपणे पार पडतील अशी आशा निर्माण झाली आहे. या जलद कार्यवाहीमुळे परिसरातील नागरिकांनी आणि भाविकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. त्यांनी या समस्येला वाचा फोडल्याबद्दल धुळे क्राईम न्यूज आणि ज्येष्ठ पत्रकार अब्दुल रहमान मलिक यांचे विशेष आभार मानले आहेत. तसेच सामाजिक जाणीवेतून तातडीने पुढाकार घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचेही त्यांनी कौतुक केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा नाईक. धुळे क्राईम चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक बातमी प्रसारित केलेली होती. शिवाजी पुतळ्याजवळ खड्ड्याचं खूप मोठं साम्राज्य होतं, ते खड्डे बुजवण्यात यावं किंवा कारण दोन दिवसावर विसर्जन मिरवणूक आणि मुस्लिम बांधवाच्या जुलूस निघणार होता, त्या मार्गाला खड्ड्यांचं साम्राज्य होतं, तिथे कुठलाही अपघात घडून अपरिचित घटना घडण्याची खूप मोठी संभावना होती. मी प्रशासनाचं, नगरपालिका असो, पी डब्ल्यू डी खातं असो किंवा कुठल्याही राजकारणाच्या माध्यमातून ते खड्डे बुजवण्यात येत आहे. मी सगळ्यात पहिले त्यांचं खूप खूप अभिनंदन करते, आभार मानते. धुळे क्राईम चॅनलचं पण मी खूप आभार मानते की त्यांनी ही बातमी प्रसारित करून जनतेचं सहकार्य केलं. अशाच त्यांनी छोट्या मोठ्या घटना वाचवण्याचं जे प्रयत्न करतं, मी चॅनलचं खूप खूप अभिनंदन पण करते, त्यांचे पण खूप आभार मानते. आणि जनतेसाठी ते जे झटपट करून सहकार्य करतात, जनतेची काळजी घेतात, मी चॅनलवाल्यांचा खूप खूप अभिनंदन करते, आभार मानते आणि प्रशासनाचे पण खूप खूप आभार मानते. धन्यवाद.